नमस्कार मंडळी, live करण्याचा प्रयत्न केला होता कारण आता मी अशा जागेवरती जिथून जागेवरून तुम्हाला live करण्याची माझी इच्छा झाली. ही जी जागा आहे, आपण आता आहोत Guhagarमध्ये आणि सुट्ट्यांचे दिवस चालू असल्या कारणामुळे बरेच जण सध्या सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी Konkan आकडे किंवा अजूनही जे काही आपले टुरिस्टचे डेस्टिनेशन्स आहेत अशा ठिकाणी बरेच जण मार्गक्रमण करत आहेत, जात आहेत. आता मी सुद्धा सुट्टीच्या कारणानिमित्त म्हटलं चला जरा जाऊन येऊया Konkan आत आणि एक दोन तीन दिवस थोडंसं फ्रेश वाटेल अशा जागेवरती जाऊया. तर मी आलेलो Guhagarमध्ये आणि Guhagar ही अशी जागा आहे की मी या पर या ठिकाणून गेलेलो आहे परंतु या ठिकाणी स्टे केलेलं नाही. तर मी आज Guhagarमध्ये स्टे करतोय आणि बराच वेळ झाला आम्ही समुद्रावरती आहोत, एन्जॉय करत मस्तपैकी आणि फुल टू धमाल चाललेली, मस्ती चाललेली आहे. सोबतच या ठिकाणचा जो समुद्र किनारा आहे खास करून मला live करून तुम्हाला दाखवायचा होता. तर ही जी खाली रेती जे पाहता तुम्ही, बऱ्यापैकी पांढरा समुद्र आहे. म्हणजे पांढरा समुद्र असल्या कारणामुळे एकदम छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. म्हणजे समुद्रावरती मस्तपैकी टाइमपास करण्यासाठी, खेळण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी आत्तापर्यंत मी जसं वेगवेगळ्या ठिकाणी नेहमी जात असतो त्यापैकी हा ही सुद्धा एक मला एक खूप चांगली जागा वाटते आणि मला चांगली वाटली म्हणजे रिकमेंड करायला हरकत नाही, जेणेकरून इन केस तुम्ही पण जर Guhagarचा वगैरे असा प्लॅन करत असाल, याकडे म्हणजे रत्नागिरी साईडला, चिपळूण साईडला येण्याचा प्लॅन करत असाल तर कदाचित ही तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट असू शकते. तर माझे मंडळी रिकमेंडेशन असं आहे, Guhagar या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता समुद्रकिनारी पाठीमागे सनसेट तर ऑलरेडी होत आहे. हे बघा सुंदर असा सनसेट, एकदम म्हणजे अगदी दोन मिनिटांमध्ये आता सनसेट होईल. एकदम लाल झालेला असा समुद्र, आजूबाजूला तुम्ही बघू शकता खूप सारे लोक, म्हणजे एवढी गर्दी झालेली आता समुद्रावरती खेळण्यासाठी, लोक पाण्याचा जी एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत खूप जास्त प्रमाणामध्ये, मस्त. आणि पाठीमागे, माझ्या पाठीमागे जे तुम्हाला दिसतंय ते तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या ज्या नारळाच्या ताटी आहेत, नारळाचे जे झाडं आहेत, हे बघा एवढे मस्त दिसत आहेत. मी थोडंसं लवकर आलो होतो, साधारणतः साडेचार पाचच्या आसपास. उन्हामध्ये या ठिकाणी एवढं झाडं सुंदर दिसले, भारी वाटले, म्हणजे एक नंबर. नॉर्मली जे Konkan आचा जो फील आहे तो एक नंबर पद्धतीने आला इथं Guhagarमध्ये. आणि मला असं वाटतं की Guhagar सुद्धा ही एक चांगली जागा आहे. आपण पुण्या मुंबईकडून किंवा पश्चिम Maharashtra तून जर Konkan आकडे येण्याचा विचार करत असाल, थोडा चेंज, तर Guhagarचा विचार करायला हरकत नाही. खूप छान अशी जागा वाटते. दुसरी गोष्ट, Guhagar अजून मला असं का वाटलं की ते रिकमेंड करावं, it is not so expensive. म्हणजे जे सध्या जे जे Konkan किनारे आहेत बऱ्यापैकी जे फेमस आहेत, जसं उदाहरणार्थ दापोली, मी खूप वेळा दापोलीला गेलेलो आहे. आता दापोली ज्या पद्धतीने कमर्शियलायझेशन त्याचं झालेलं आहे, जी कॉस्ट दापोलीमध्ये सध्या येते, considering that I think Guhagar is not explored so much. थोडंसं डिस्टन्स जास्त असल्या कारणामुळे लोक इकडे कमी वळतात, परंतु at the same time rooms खूप चांगले आहेत, रिसॉर्ट्स खूप छान आहेत आणि कमी प्राइसेस आहेत.
म्हणजे पॉकेट फ्रेंडली पण आहेत. अशा कंडिशनमध्ये I think Guhagar वगैरे अशा गोष्टींना एक्सप्लोअर करायला हरकत नाही. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहिलं असेल, वेळणेश्वरचा एक ब्लॉग बनवला होता. वेळणेश्वर ऑफिसची जी आमची मंडळी होती त्यांच्यासोबत एक आपण trip केली होती वेळणेश्वरची. त्यामध्ये वेळणेश्वर वेळणेश्वर मंदिर अशा गोष्टी आपण कव्हर केल्या होत्या. उद्या आपण वेळणेश्वरला जाणार आहोत, कारण लास्ट टाईम मी आलो होतो त्यावेळेस ॲज अ बॅचलर आलो होतो आणि यावेळेस मी आता family सोबत आहे, तर वेळणेश्वरला सुद्धा जाणार आहे. वेळणेश्वर त्याच्यानंतर अजून पुढे <clears throat> destinations cover करत करत कदाचित अजून एखादा स्टॉप घेऊन, म्हणजे दोन तीन दिवसाचा हॉल्ट करून Konkan मध्ये टाईम स्पेंड करून मग मी back to track, back to Pune जाण्याचा विचार करेल. तर मंडळी, सांगायचं का एवढंच की हा किनारा जो आहे खूप छान आहे, मस्त आहे, स्वच्छ आहे आणि जो तुमच्यासमोर आता सनसेट होतोय, जो सूर्यास्त होतोय, that's amazing. खूप छान, खूप सुंदर आणि अशा समुद्रकिनारी नक्कीच मला असं वाटतं तुम्ही येऊ शकता. आपल्या यूट्यूबवरती किनाऱ्यावरचे खूप सारे व्हिडिओज आहेत आणि त्या व्हिडिओसोबत हा व्हिडिओ तुमच्यासाठी पण खूप माहितीदार आणि मदतगार ठरेल की कन्सिडर करण्यासाठी. तर मंडळी, भेटूया तुम्हाला या ज्या ट्रिपचा आहे पूर्ण व्हिडिओ आपल्याला हिंदीमध्ये यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती अपडेट करा. आणि हो, एक एक कलाकारी एक कलाकारी आमच्या <laughs> अर्चनाने या ठिकाणी केलेली, बघूया आता ती काय दाखवण्याचा प्रयत्न करते. वाव, that's nice, मस्त आहे. कसं काय सुचलं तुला हे असं करावं म्हणून?
असंच.
असंच सुचलं. खूप छान कलाकारी केलेली तिने, मस्त. आणि नक्कीच चला मंडळी, यूट्यूबवरती तुमच्यासाठी पुन्हा एकदा व्यवस्थित डिटेलमध्ये व्हिडिओ टाकणार आहे. हिंदीमध्ये असेल की या trip मध्ये काय काय गोष्टी कव्हर केल्या त्या तुम्ही पाहू शकता. सो एन्जॉय that video. आणि हा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी सनसेट जो आता live सनसेट दाखवत आहे याच्यासाठी एक लाईक तर बनतेच, सोबतच कॉमेंटच्या माध्यमातून तुमचा काय फीडबॅक असेल, go ahead, share your comments. Okay, all right, thank you, thank you for watching. Do like, share and subscribe the channel. See you soon.